नमस्कार नांदेडकर, वाडी बुद्रुक येथील बिल्डरच्या अतिक्रमण केलेल्या रस्त्याचे खुले करण्यासाठी ग्रामस्थांनी दिले निवेदन भूमी अभिलेख येथे. चला तर मग विस्तारित बातमी पाहूया AMK news Nanded.
ग्रामपंचायत हद्दीतील मार्कंडेय नगरमधील आम्ही रहिवासी आहोत. या नागरिकांच्या घरासाठी जाणारा रस्ता स्थानिक बिल्डर यांनी अतिक्रमण करून बंद केलेला आहे. त्यामुळे यांच्या मुलाबाळांना शाळेला जाण्यासाठी किंवा दवाखान्यासाठी जाण्यासाठी खूप मोठी अडचण त्या ठिकाणी निर्माण झालेली आहे. तो रस्ता हायटेन्शन लाईन खालचा पूर्वजित 40 फुटाचा आहे. त्या बिल्डरने तहसील डिपार्टमेंट, भूमी अभिलेख आणि नगररचना विभागाची दिशाभूल करून तो रस्ता बंद करून त्या ठिकाणी रेसिडेन्शियल लेआउट सँक्शन करून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि आम्ही जर त्या ठिकाणी आंदोलन केलं किंवा विरोध केला तर काय फरक पडणार आहे? स्थानिक अधिकाऱ्यांना आम्ही चार पैसे आगाव देऊन तो मंजूर करून घेऊ, असा आमच्या नागरिकांना तो धमकावत आहे. जर तो लेआउट सँक्शन केला तर आम्ही तीव्र आंदोलन करू, असे या ठिकाणी आम्ही सांगितलं.